सोलापुरातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात बिडी कामगारांच्या किमान वेतन सुमारे 20 ते 25 वर्षापासून दिलं जात नाही. किमान केंद्र शासनाने केलेल्या किमान वेतनाचा निर्धार जो अध्यादेश त्याचं पालन बिडी उद्योजक करत नाही. या बाबतीमध्ये Solapur मध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला की बिडी उद्योग टिकावा कामगार जगावा या माध्यमातून बिडी कामगार, कामगार संघटना व मालक वर्ग उद्योजक यांच्या त्रिपक्षीय करार होऊन तडजोड करार होऊन त्यावेळी बिडी उद्योग टिकावा म्हणून मोठा निर्णय घेण्यात आला. पण त्यानंतर दरवर्षी त्या कराराच्या माध्यमातून या ठिकाणी किमान वेतन देत आहेत. पण गेल्या 5 वर्षापासून कराराचा मुदत संपला तरी देखील कुठल्याही प्रकारचा नवीन तडजोड करत नाहीत किंवा शासन या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचे प्रयत्न करत नाही. 5 वर्ष झालं या शासनाच्या मागं आम्ही लागलेलो आहोत. शासन बिडी कामगारांच्या किमान वेतना बाबतीमध्ये अंमलबजावणी बाबतीमध्ये पूर्ण दुर्लक्ष करीत आहे आणि जाणून बुजून बिडी कामगारांचा आर्थिक नुकसान होताना दिसून येते. म्हणून आम्ही शेवटचा प्रयत्न म्हणून महाराष्ट्र कामगार सेना, त्याचबरोबर नवमहाराष्ट्र बिडी कामगार संघटना, त्याचबरोबर राष्ट्रीय बिडी मजदूर संघ इंटक, त्यांचे प्रमुख साहेबांना तेगेळी, राहुल गुजर आणि आमच्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून काल कामगार मंत्री श्री पुंडकर साहेब हे तुळजापूर दौऱ्यावर आले असता तुळजापुरात त्यांना भेटून आम्ही या बाबतीमध्ये आपण लवकरात लवकर बैठक घ्या आणि की बिडी कामगारांना किमान वेतन अंमलबजावणीसाठी अध्यादेश काढलेले अंमलबजावणी करा अशा प्रकारचा आदेश काढा किंवा त्रिपक्षीय समिती नेमून त्या ठिकाणी नेमणूक करून एक बैठक आयोजन करा अशा प्रकारचे निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. या बाबतीमध्ये श्री कामगार मंत्री माननीय नामदार पुंडकर साहेबांनी अत्यंत लवकरात लवकर हे बिडी कामगारांचा प्रश्न सोडवीन अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि आम्ही देखील लवकरात लवकर या प्रश्नी मार्गी लावा, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करूच, परंतु शासनाने मालकावर गुन्हा दाखल करा. सहाय्यक कामगार आयुक्त म्हणजे तुम्ही गुन्हा त्यांच्यावर केसेस दाखल करा आणि मग सरकार काय करतं, सरकारनं दाखल करावं, अशा प्रकारची भूमिका त्यांना सांगितलेली आहे. आणि लवकरात लवकर जरा किमान वेतनाचा प्रश्न, बिडी कामगारांचा प्रश्न सुटावा अशी त्यांना विनंती करून निवेदन दिलं.